ठाणे शहरात सुरू असलेल्या अनधिकृत का विरोधात काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली वर्तकनगर प्रभाग समिती कार्यालयाबाहेर आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे गेल्या अनेक दिवसांपासून ठाणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकामांचं पेव फुटले अशा बांधकामांमुळे टॅक्स भरणाऱ्या नागरिकांच्या मूलभूत गरजांपासून वंचित राहत आहेत शहरातील वाहतूक कोंडी पाणी समस्या यांसार समस्या यांसारख्या विविध दिवसेंदिवस गंभीर होत याच अनुषंगाने आज वर्तकनगर प्रभाग समिती कार्यालयाबाहेर ठाणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी आपल्या कार्यकर्त्यांसमवेत आमरण उपोषण सुरू केले दुसरीकडे याच परिसरातील हाकेच्या अंतरावर असलेल्या अनधिकृत इमारतींच्या बांधकामांवर ठाणे महापालिकेच्या वतीनं कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय अनधिकृत बांधकामांच्या बाबतीत मी गेले पंधरा वर्ष प्रश्न उचलतोय लक्षवेधी मांडलेली आहे अनेक वेळा उपोषण केलेली आहेत त्या लक्षवेधीस अनुसरून दोन हजार वीस साली अनधिकृत बांधकाम करणाऱ्या अधिकाऱ्यांची आणि कर्मचाऱ्यांची तसेच बांधकामधारकांची चौकशीचा ठराव झालेला होता त्या चौकशीच्या ठरावाच्या अनुषंगाने चौकशी झालेली आहे निष्कर्ष काढण्यात आलेले आहे चौकशी अंतिम टप्प्यात आहे परंतु अनंत मग काही थांबत नाही ही जी इमारत आहे नाल्यावरची ही इमारतीबद्दल मी जवळजवळ सातत्याने चार महिने तुमच्या माध्यमातून तुम तक्रारी करतोय इमारत जेव्हा एक माळ्याची होती प्लीट होती एक माळ्याची होती तक्रारी करतोय आता सात माळे बांधले त्यामुळे या सात दिवसापूर्वी उपोषणाचं पत्र दिलं होतं डीसीपी झोन फायना पण दिलं होतं त्यांनी बंदोबस्त द्यायला टाळला डीसीपी झोन फायनी बंदोबस्त द्यायला टाळला पोलीस स्टेशनला शेवटी सांगितलं आणि इथे यांना सांगितलं की आज हा मरण उपोषण सुरू होणार तेव्हा स्थानिक पोलीस स्टेशनचे पोलीस आलेले आहेत डीसीपी झोन झोन ने बंदोबस्त दिलेला नाही तायडे याच्यात मध्ये गुंतलेला आहे तायडे वरती प्रचंड कुठल्या तरी मंत्र्याचा दबाव आहे भगवान नावाच्या माणसाचा दबाव आहे आणि त्यामुळे तायडे हा घाबरूर का त्या बिल्डरने पन्नास फोन केले गुंडांकडून मला फोन रती रथीमहारथींकडून मला फोन पण हे बांधकाम तुटल्याशिवाय आम्ही थांबणार नाही कीड आहे आम्ही त्या बांधकामाच्या विरोधात नाही आम्ही या प्रवृत्तीच्या विरोधात आहे ही कीड आहे ही कीड कुठेतरी थांबली पाहिजे सामान्य जनतेला सामान्य ठाणेकरांना जाऊन नागरी सुविधांचा बोजा सहन करावा लागतोय आर्थिक भार महानगरपालिकेला सहन करावा लागतोय कारण का ह्या इमारती झाल्या की या इमारतींना वीज दिलं जाणार या इमारतींना पाणी दिलं जाणार या इमारतींना रस्ते दिले जाणार आणि मग लोकांचे जीव धोक्यात येणार आणि मग कालांतराने या इमारती पडतात लोक मरतात कुटुंब उद्ध्वस्त होतात पिढीच्या पिढी नेस्तानाभूत होते मिल कंपाऊंड मध्ये अक्षरशः कुटुंबच्या कुटुंब संपली मध्ये भूकंप झाला कुटुंबाच्या कुटुंब संपली तिकडे चार चारधामला अनधिकृत जी हे आहेत बांधकाम आहेत तिथे हे आला जगबुडी आली कि कुटुंबच्या कुटुंब म्हणजे अक्षरशः नेस्तानाभूत होतात आणि त्यामुळे थांबलं पाहिजे कुठेतरी आणि म्हणूनच आजचंही काँग्रेस तर्फे ठाणे काँग्रेस तर्फे आम्ही आंदोलन पुकारलेले आहेत समस्त कार्यकर्ते या आंदोलनात समाविष्ट झालेले आहेत महाराष्ट्रातील आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र कुटुंबाकडे किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक योजनेसाठीचा ऑनलाइन अर्ज नारी शक्ती दूत ऍप वरून किंवा पोर्टल वर भरता येईल ज्या बहिणींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी ग्रामपंचायत वॉर्ड ऑफिस सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण ठाणे शहरातील वाहतुकीच्या दृष्टीने महत्त्वाचा प्रकल्प असलेल्या वडाळा घाटकोपर वसर कासरवडवली या प्रकल्पातील कापूरवाडी मेट्रो स्थानकाच्या निर्माणातील महत्त्वाचा टप्पा पूर्ण झालाय मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाकडून एका रात्रीत आठ यू गर्डर यशस्वीरित्या बसवण्यात आले कापूरबावडी मेट्रो हे स्थानक ठाणे भिवंडी कल्याण मेट्रो पाच या प्रकल्पाचे प्रमुख स्थानक असणारे त्यामुळे हा टप्पा महत्वाचा मानला जातो गर्डर बसवण्याच्या जा कामासाठी नव्वदहून अधिक कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली होती गेल्या काही वर्षामध्ये ठाणे शहरात मोठ्या प्रमाणात नागरीकरण वाढले मुंबई उपनगरांपासून हे शहर जोडलं असल्यानं येथे वास्तव्यास नागरिक प्राधान्य देतात नागरीकरण वाढत असताना दुसरीकडे रस्ते मार्गांवर वाहनांचा भार वाढतो वाहनांच्या तुलनेत रस्ते अरुंद आहेत त्यामुळे वाहतूक कोंडीचा आणि उपनगरीय रेल्वे वाहतुकीचा भार कमी करण्यासाठी ठाणे शहरात मेट्रो मार्गिका चार आणि पाच या प्रकल्पाच्या निर्माणाचं काम सुरू आहे या कामाचा भाग म्हणून गोडबंदर पूर्व द्रुतगती महामार्गावर अनेक ठिकाणी मेट्रो स्थानक उभारले जात आहेत परंतु कापूरबावडी या मेट्रो स्थानकाचं काम अतिशय महत्त्वाचं होतं स्थानकातून मेट्रो पास देखील जोडली जाणार आहे तसंच कापूरबावडी चौक रस्ते वाहतुकीसाठी महत्त्वाचा असल्यामुळे या भागात काम करणं अतिशय कठीण होतं ठाणे महापालिकेचं पुढील लोकशाही दिन सात जुलै रोजी आयोजित करण्यात आला आहे नागरिकांनी जुलै महिन्याच्या लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी म्हणजेच तेवीस जूनपूर्वी त्यांचे अर्ज निवेदनं महापालिका भवन नागरी सुविधा केंद्र येथे दोन प्रती सादर करावीत हे निवेदन दाखल करताना अर्जदाराने प्रत्येक निवेदनासोबत प्रपत्र एक सादर करणं आवश्यक आहे प्रपत्र एक व नागरी सुविधा केंद्र येथे उपलब्ध करून देण्यात आलं आहे महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाकडील परिपत्रकानुसार लोकशाही दिनाच्या दिवशी नागरिकांनी निवेदनं न स्वीकारता ही निवेदनं दोन प्रतीत लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी महापालिका कार्यालयात सादर करणं आवश्यक असल्याचं स्पष्ट करण्यात आले नागरिकांनी महापालिका मुख्यालयातील लोकशाही दिनामध्ये निवेदन सादर करताना परिमंडळ लोकशाही दिनामध्ये मिळालेला टोकन क्रमांक नमूद करणं आवश्यक आहे अर्जदारानं एका अर्जात एकच तक्रार सादर करावी एकापेक्षा जास्त तक्रारी असलेला अर्ज स्वीकारला जाणार नाही त्याचप्रमाणे आस्थापनाविषयक विविध न्यायालयात लोक आयुक्त यांच्याकडे प्रलंबित असलेल्या प्रकरणांच्या तक्रारी माहिती अधिकार कक्षेत येणारी प्रकरणं तसंच राजकीय पक्षांच्या नगरसेवकांच्या संस्थांच्या लेटर हेडवरील अर्ज अंतिम उत्तर दिला आहे किंवा देण्यात येणार आहे अशा प्रकरणी केलेला अर्ज तक्रार वैयक्तिक स्वरूपाचे नसेल तर असे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत याची नोंद घ्यावी नोंद कोळीवाडा बंदर विसर्जन घाट परिसरात बुधवारी एक हृदयस्पर्शी घटना घडली झाडावरून खाली पडलेलं एक लहान बगळ्याचं पिल्लू दोन दिवसांपासून भरकटत आणि अन्ना वाचून थकलेल्या अवस्थेत परिसरात फिरत होतं या निष्प्राण दिसणाऱ्या पिल्लावर ना कुणाचं लक्ष गेलं ना मदतीचा हात पुढे आला मात्र ठाणे महापालिका कर्मचारी आणि पक्षीमित्र भरत मोरे यांनी पिल्लाला जीवदान दिले ठाणे महापालिकेचे कर्मचारी आणि पक्षीमित्र भरत मोरे यांनी आपल्या संवेदनशीलतेचा परिचय देत या पिल्लाला त्वरित उचललं पिल्लू फारच अशक्त झालं होतं त्याची मान खाली झुकली होती आणि अंगात ताकद नव्हती या अवस्थेत खाडी परिसरात मोकाट फिरणाऱ्या गोरपड मुंगूस आणि सापांसारख्या शिकारी प्राण्यांच्या टाचेखाली त्याचा जीव जाण्याची अधिक शक्यता होती भरत मोरे यांनी प्रथमत त्याची काळजीपूर्वक शुश्रूषा केली अन्नाच्या शोधात भरकटणाऱ्या उपाशी पिल्लाला त्यांनी योग्य खाद्य दिलं थोडीशी विश्रांती पोषण आणि माणुसकीच्या स्पर्शानं पिल्लाला बरं वाटू लागलं काही वेळानंतर जेव्हा ते बळकट झालं तेव्हा भरत मोरे यांनी त्याला पुन्हा त्याच परिसरातील सुरक्षित अधिवासात सोडलं एकीकडे वीज आणि पाणीपट्टी दरात होत असताना महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या पाणीपुरवठा दरात गेल्या तेरा वर्षांपासून वाढ झाली नाही त्यामुळे महामंडळाचा पाणी पुरवठा खर्च आणि महसुलात मोठी तफावत निर्माण होत असून याचंच कारण पुढे करत एम आय डी सी प्रशासन पाणीपुरवठा दरात दहा ते वीस टक्के वाढ करण्याच्या तयारीत आहे यामुळे आधीच पाणीपुरवठेच्या अनिश्चिततेच्या सावठाखाली असलेल्या नागरिकांना दरवाढीच्या संकटाचा सामना करावा लागू शकतो ठाणे जिल्ह्यातील बहुतांश शहरांना महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या बारवी धरणातून पाणी पुरवठा केला जातो राज्यभर विकसित केलेल्या औद्योगिक क्षेत्रातील पाणीपुरवठा योजनांचं अद्यावतीकरण करणं क्षमता वाढवणं जलवाहिन्या बदलणं अशा कामांवरही एम आय डी सी प्रशासन बराच खर्च करते औद्योगिक पाण्यासह नागरी वस्त्यांनाही एम आय डी सी प्रशासन पाणी पुरवते त्यामुळे या पाणीपुरवठा योजना राबवणे त्याची देखभाल दुरुस्ती एम आय डी सी करत असते एम आय डी सीच्या पाणीपुरवठा योजनेवरील परिचलन खर्च आणि प्रत्यक्ष येणाऱ्या महसूलातील तूट पाहता वचनबद्ध दायित्व दहा हजार तीनशे बत्तीस पूर्णांक को बावन्न कोटी आणि प्रस्तावित दायित्व नऊ हजार सातशे एकोणचाळीस पूर्णांक को चार कोटी असं एकूण वीस हजार एकाहत्तर पूर्णांक को बासष्ट कोटी इतका आहे या सर्व बाबींचा विचार करता आणि सध्याच्या आर्थिक परिस्थितीचा विचार करता पाणीपट्टी आणि वीज दर या घटकात ज्या प्रमाणात दरवर्षी वाढ होईल त्या अनुषंगानं पाणी दरात दरवर्षी दरवाढ लागू करण्याचा एम आय डी सी प्रशासनाचा मानस आहे